प्रश्न क्रमांक 4. सभापती महोदय, भंडारा जिल्हा हा अतिमागास जिल्हा आहे आणि इतर राज्यांच्या तुलनेत इथे ज्या शिक्षण सुविधा आहे त्या फार कमी आहे आणि त्यामुळे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून 32 माध्यमिक शाळा सुरू आहेत आणि या राज्यातील इतर जिल्ह्याच्या कंपॅरिझनमध्ये, इतर जिल्ह्याच्या तुलनेमध्ये फार मोठ्या प्रमाणात या शाळा चालतात आणि हा भंडारा जिल्हा एकमेव जिल्हा जिथे 32 शाळा चालतात आणि या 32 पैकी 5 अशा शाळा आहेत ज्या सुपर परफॉर्मर आहेत, ज्या CBSE शाळेला लाजवणार किंवा एखाद्या देशातल्या टॉपच्या शाळेला लाजवणार अशा शाळा आहेत. तिथे ॲडमिशनसाठी आमदारांना एक दोन ॲडमिशनचा कोटा आणि जिल्हा परिषद सदस्यांना 2चा कोटा, म्हणजे इतक्या ॲडमिशनसाठी गर्दी असते. हे लाल बहादूर शास्त्री शाळा असणार, जकात माध्यमिक विद्यालय असणार, जिल्हा परिषद गांधी विद्यालय असणार, जिल्हा परिषद हायस्कूल साकोली असणार किंवा जिल्हा परिषद हायस्कूल मोहाडी असणार, हे 5 फार चांगल्या शाळा चालतात. आणि एकीकडे आपण शासनाच्या माध्यमातून मोफत शिक्षणाचं धोरण आखतो आणि दुसरीकडे फी न भरल्यामुळे परीक्षेत विद्यार्थ्यांना आपण बसू नये द्यायचा हा एक फार मोठा विरोधाभास आहे. आणि म्हणून माझे स्पेसिफिक 3 प्रश्न आहे की हे जे भंडारा जिल्ह्यातील जिल्हा परिषदच्या माध्यमातून सुरू असलेल्या या शाळांना शासन विशेष बाब म्हणून 11वी आणि 12वीच्या विज्ञान शाखेच्या तुकड्यांना अनुदान मंजूर करणार काय? स्वयंसेवक शिक्षकांना नियमित शिक्षक म्हणून समाविष्ट करून त्यांना वेतन सेवा सुविधा आपण देणार काय? आणि विज्ञान शिक्षणासाठी प्रयोगशाळा, साहित्य यासाठी विशेष निधी आपण शासनातर्फे मंजूर करणार का?
माननीय मंत्री महोदय.
सन्मान्य सदस्य परिणयजी फुके यांचं पहिले तर सर्वप्रथम अभिनंदन करतो की त्यांनी शालेय शिक्षण विभागाच्या माध्यमातून ज्या शासकीय शाळा चालविण्यात येतात त्या किती उत्कृष्ट दर्जाच्या आहेत याची माहिती सभागृहाला या ठिकाणी दिली. आपण माहिती दिल्याप्रमाणे जकातदार माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय जिल्हा परिषद भंडारा यांच्याद्वारे 11वी 12वीचे तुकड्या त्या ठिकाणी चालविण्यात येतात आणि चांगल्या दर्जामुळे त्या ठिकाणी पालकांची मागणी होती की ती तुकडी वाढवून दिली पाहिजे, म्हणून शासनाने ह्या कनिष्ठ महाविद्यालयामध्ये 11वी विज्ञान शाखेची एक अतिरिक्त तुकडी ही त्या ठिकाणी विना अनुदान तत्वावर दिली.
रोजगार हमी मंत्री बसा.
ही दिल्यानंतर आता साहजिकच त्या ठिकाणी शिकवणाऱ्या शिक्षकांचा पगार झाला पाहिजे, याच्याकरिताचं 11वी आणि 12वीचं 10,000 रुपये शिक्षण शुल्क त्या ठिकाणी शाळेच्या माध्यमातून घेण्यात आलं. परंतु काही विद्यार्थ्यांनी फी न भरल्यामुळे शेवटी फी भरल्यावरच त्या ठिकाणी शिकवणाऱ्या शिक्षकांचा पगार होणार आहे, परंतु फी न भरल्यामुळे त्या ठिकाणी 8 तारखेला एक मराठीचा 8 एप्रिलला जो मराठीचा पेपर झाला होता ते विद्यार्थ्यांना परीक्षा देण्यात येऊ दिली नाही, परंतु 23 तारखेला त्यांची परीक्षा घेण्यात आली आणि सर्व विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी संधी उपलब्ध करून देण्यात आली. आता आपला म्हणणं आहे की विशेष बाब म्हणून भंडारा जिल्ह्यातल्या 11वी 12वीच्या तुकड्यांना शासन विशेष बाब म्हणून अनुदान मंजूर करणार आहे का? तर आपल्याला सांगताना या ठिकाणी आनंद होतो की राज्यात असलेल्या सन्माननीय देवेंद्र फडणवीस, सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, सन्माननीय अजित पवार साहेब यांच्या नेतृत्वात असलेल्या सरकारने कालच निर्णय घेतला आणि संपूर्ण राज्यातल्या ह्या ठिकाणी ज्या टप्पा अनुदानाची वाढ होती ती त्या ठिकाणी कालच्या मंत्रिमंडळामध्ये पास झाली. त्याच्यामुळे भविष्यात अशा काही अडचणी त्या ठिकाणी येईल असं मला वाटत नाही. दुसरा आपला एक प्रश्न होता की विज्ञान प्रयोगशाळा त्या ठिकाणी तयार करण्याकरता शासनाकडनं काही मदत करण्यात येईल का? आपल्या माहितीसाठी सांगतो फुके साहेब की मागच्या साधारणतः 5 ते 6 वर्षाच्या कार्यकाळामध्ये या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी ग्रामीण भागातल्या शिक्षण प्रणालीचा स्तर वाढविण्याकरता आणि विशेष करून शासकीय शाळांचा दर्जा उंचावण्याकरता अनेक वेगवेगळ्या सुविधा या समग्र शिक्षणच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे समग्र शिक्षण विभागाच्या माध्यमातून ग्रामीण भागातल्या राज्यातल्या अनेक शाळांमध्ये त्या ठिकाणी रोबोटिक्स लॅब असो किंवा कम्प्युटरची त्या ठिकाणी लॅब असो, विज्ञानच्या लॅब असो, त्या ठिकाणी याचा दर्जा वाढविण्याचं काम सुरू केलेलं आहे. भविष्यात देखील ते अजून करण्यात येईल. आणि विशेष निधी हा फक्त भंडारा जिल्ह्यापुरता न देता ह्या समग्रच्या माध्यमातून संपूर्ण राज्याला देण्यात येईल.
जयंत आसगावकर.